मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या <laughs> तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या आदिलशहाच्या बर आदिलशहाने अफजल खानच्या हातावर तुरी दिल्या औरंगजेबच्या हातावर तुरी दिल्या का दिलते है? का... मा... तुरी वाँ वाँ वाँ। <laughs> <हुँ>। <laughs> चाहता तुरी ज़्यादा का महाराष्ट्र को शनिवार कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश मला <laughs> <नहीं। laughs> तुरी लागत्या शिवाजी महाराजने औरंगजेबच्या हातावर तुरी जायचं का महाराष्ट्राच्या आता म्हणून तिकडं विकायला औरंगजेबला चांगलं वरण आवडत मी वरण आवडत होत होत तुरी जालते शिवाजी महाराज कशासाठी दिल शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या कशाला औरंगजेबला पांढरा करला बाजूला दिलेर खानचं द्याल त्या ना औरंगजेब दिलेर खानचं देल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन असं शिवरायांना शु, कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले ते जास्त तुटू तु, पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुगल, मुगल तुला जागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये ती म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चालेल ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो